तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. भारताचा अठ्ठ्याहत्तराव्या स्वतंत्र दिनानिमित्त पाचोरा उबाठा शिवसेनेच्या वतीने माजी सैनिक माता पितांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. पाचोरा येथील उबाठा शिवसेनेच्या वतीने माजी सैनिक माता पितांचा सन्मान सोहळा शिवसेनेच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भडगाव रोड येथील स्वामी लॉन्स येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात सर्व माजी सैनिक व सैनिकांच्या माता पिता उपस्थित होत्या. या सोहळ्यात सर्व माजी सैनिक माता पित्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान व गौरव करण्यात सन्मान सोहळ्याला स्वामी लॉन्स हे मंगल कार्यालय पूर्ण भरगच्च भरून गेलं होतं. मंगल कार्यालयात काहींना बसायला जागा नव्हती. तेव्हा सौ वैशाली सूर्यवंशी यांनी सर्व आलेल्या मान्यवरांच्या उपस्थितीत दिलगिरी व माफी मागितली. याच्यानंतर पुढे सन्मान सोहळ्यात सर्वांना जागा भेटेल अशी व्यवस्था करू अशीही गवाही दिली.
अंदाज चुकला आणि हा हॉल लहान पडला असं मला वाटायला लागलंय. खरोखर मी आपली सगळ्यांची माफी मागते. त्यामुळे तो नंतर अंदाज आल्यामुळे जेवणाचा कार्यक्रम दुसरीकडे केलाय. पहिल्यांदा अंदाज चुकला, मला माफ करा सगळ्यांनी. खरं तर आजचा हा कार्यक्रम, आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व सैनिक जवान, त्यांचे माता पिता, त्यांच्या भगिनी आणि बंधूंनो, आपणा सगळ्यांना प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देते. बांधवांनो, माझी अनेक दिवसापासून इच्छा होती की सर्व सैनिक बांधवांच्या सोबत, त्यांच्या कुटुंबियांसोबत भेटीगाठी घ्याव्यात, तुमच्या घरापर्यंत पोहोचावं. काही ठिकाणी मी पोहोचू शकली, पण प्रत्येक ठिकाणी जाणे शक्य नाही, म्हणून मग मी ठरवलं की आपण सगळ्यांना एकत्र बोलू, त्या निमित्ताने सगळे एकत्र येतील आणि मला योग्य वाटलं की आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून आज आपण हे आयोजन केलं आहे. हा जो स्नेह मेळावा आहे, सैनिक बांधवांच्या कुटुंबासोबत घ्यावा ही खूप खूपच मनापासून इच्छा होती. त्या उद्देशाने आपल्याला सगळ्यांना मी इथं आमंत्रित केलं. माझ्या या आमंत्रणाला आपण मान देऊन सगळेजण आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक वंदन करते, नमन करते आणि आपल्या इथे मनापासून स्वागत करते. बांधवांनो, आपण आपल्या कुटुंबातून आपल्या सुपुत्रांना भूमिपुत्र भूमी मातृभूमीच्या से आणि देशाच्या संरक्षणासाठी समर्पित केलं आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. याचं कारण असं आहे की आज जगातील अनेक देशांमध्ये अराजकता माजलेली आहे. मग ते सामाजिक, आर्थिक, भौगोलिक अशांतता पसरलेली आहे. मग ते श्रीलंका असेल, ते बांगलादेश असेल, ते पाकिस्तान असेल, असे अनेक देश आहेत ज्यांची हालत आज भयावह झालेली आहे.
हॅलो, तुम्हाला लागला होता का? लागला असेल मग.
याचा जर आपण गांभीर्याने विचार केला तर आपला देश, एवढी मोठी लोकसंख्या असलेला हा आपला भारत देश असताना सामाजिक, भौगोलिक आणि आर्थिक दृष्टीने सुख शांतता आपल्या देशात नांदत आहे. सुख शांतता नांदायचं खरं कारण जर का कोणतं असेल तर ते म्हणजे या देशाच्या सरहद्दीवर रात्रंदिवस तैनात असलेले आपले शूर सैनिक. देशाची सीमा सुरक्षित असल्याशिवाय देशात शांतता नांदू शकत नाही. म्हणजे इथं बसलेल्या सर्व माता पित्यांचे वीर सुपुत्र सीमेवर सज्ज आहेत म्हणून आज आपण इथे सुरक्षित आहोत. असं जर नसतं नाहीतर देशात अराजकता माजली असती, आपले सर्व लक्ष सीमेच्या देशाच्या सीमेवर राहिले असते. जर आपले सैनिक बांधव तिथे नसते तर आपलं इथे राहिलो असतो आणि आपलं लक्ष सीमेवर राहिलं असतं. ते रात्रंदिवस देशाची काळजी घेतात आणि म्हणून आपण सुख शांततेत जगू शकतो आणि आपण आरामात झोपू शकतो. हे केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांमुळे आणि आपल्या सुपुत्रांमुळे हे सगळं शक्य आहे. म्हणून याच्यात तुमचं योगदान हे अगदी अनमोल असं योगदान आहे. बांधवांनो, संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे. ते सुभाषित म्हणजे भारतस्य जननम भूषणम. त्याचा अर्थ असा आहे की भारतात जन्माला येणं हे सौभाग्य आहे. हे सुभाषित आजही टिकून आहे आणि ते केवळ आणि केवळ आपल्या आणि आपल्या सुपुत्रांमुळे हे सुभाषित टिकून आहे. म्हणूनच मी आपल्या सुपुत्रांना आणि आपल्याला पुन्हा एकदा नम्रतापूर्वक अभिवादन करते आणि आपल्या आपल्याला सगळ्यांना मी विश्वास देते की आपले सुपुत्र सरहद्दीवर प्रामाणिकपणे कर्तव्य बजावत आहेत. त्याच पद्धतीने मी तुमची कन्या म्हणून मतदारसंघाच्या हे जे काही भयमुक्त वातावरण आहे किंवा भ्रष्टाचारमुक्त वातावरण आहे यासाठी सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. यासाठी मला आपले सगळ्यांचे आशीर्वाद हवे आहेत. तुमचा सुपुत्र जरी सरहद्दीवर असेल तरी पण तुमची ही कन्या म्हणून मी नेहमी तुमच्या सोबत असेल. माझ्यावर तुमचा पूर्ण अधिकार आहे. अर्ध्या रात्री तुम्हाला काहीही अडचण आली तर मी इथं आहे, तुम्ही मला आवाज द्या, मी तुमच्याकडे धावून येईल. बांधवांनो, आता पाचोरा तालुका असेल, पाचोरा तालुक्यामध्ये आमचं नांद्रा गाव आहे, पिंपळगाव हरेश्वर आहे, इथून अनेक सैनिक गेलेले आहेत. भडगाव तालुक्यातील पिचर्डे असेल, गोंडगाव असेल, या गावांमधून अनेक सैनिक बांधव जवान इथे गेलेले आहेत फौजी. खरं तर आता साहेबांनी सांगितलं की आपण सामाजिक कार्यक्रम घेतात. आमच्या पक्षाचं, आमच्या पक्षप्रमुखांचं, आमच्या सेना प्रमुखांचं एकच ब्रीदवाक्य आहे, ते म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि आम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत आहोत. त्यामुळे तुम्ही गेल्या दोन अडीच वर्षापासून माझा जो काही उपक्रम आहे बघत असाल तर तो ऐंशी टक्के समाजकारणावरच आधारभूत आहे आणि वीसच टक्के राजकारण करतो. राजकारण हे फक्त निवडणूक आल्यानंतरच होतं, बाकी आतापर्यंतचे जेवढेही उपक्रम झाले ते सामाजिक कार्याचेच उपक्रम झालेले आहेत. अगदी ते मोतीबिंदू शिबिर असेल किंवा अपंग बांधवांना सायकल वाटप केलेले असतील, असे अनेक पुण्यामध्ये डेंग्यूची साथ आली होती त्यासाठी फवारणी असेल, असे अनेक उपक्रम सामाजिक उपक्रम झाले. फक्त हा उपक्रम माझा मी पहिल्यांदा मागच्या वर्षभरापासून विचार करते की आपण आता घेऊ मग घेऊ, पण शेवटी विचार केला की पंधरा ऑगस्ट हा अगदी उत्तम असा दिवस आहे, त्या दिवशीच आपण हा कार्यक्रम ठेवू म्हणून आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला. बांधवांनो, आपण तात्यासाहेबांना चांगले ओळखतात. माझे वडील तात्यासाहेबांच्या कार्यकाळामधील जे काही गतवैभव होतं ते मी या मतदारसंघाला प्राप्त करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, ही मी आपल्याला ग्वाही देते. आणि पुन्हा एकदा सर्वांना नम्रपणे धन्यवाद देते. आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी भक्कमपणे असतील अशी अपेक्षा मी बाळगते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.